नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. सिग्नेचर ग्लोबल रियाल्टी क्षेत्रातील कंपनी सिग्नेचर ग्लोबलने हरियाणाच्या गुरुग्राममधील सेक्टर एकाहत्तर साऊथर्न पेरिफेरल रोड येथील सोळा पॉईंट बारा एकर जमीन संपादन केली आहे. या जमिनीचा अंदाजे दोन पॉईंट त्र्याहत्तर दशलक्ष चौरस फूट विकासयोग्य क्षेत्र आहे. हे संपादन दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विक्री कराराद्वारे म्हणजे सेल डीडद्वारे औपचारिक करण्यात आले. शुक्रवारी सिग्नेचर ग्लोबल लिमिटेडचा शेअर चार पॉईंट सत्तेचाळीस टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार दोनशे पन्नास पॉईंट पंचवीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. N L C India. N L C इंडियाने शनिवारी माहिती दिली की त्यांच्या पूर्ण मालकीच्या उपकंपनीने आसाम पॉवर डिस्ट्रीब्युशन कंपनी लिमिटेड सोबत संयुक्त उपक्रम म्हणजे जॉईंट व्हेंचरवर करारावर स्वाक्षरी केली आहे. या संयुक्त उपक्रमामुळे आसामची ऊर्जा सुरक्षा आणखी मजबूत होईल असे कंपनीने म्हटले. हा करार गुवाहाटी येथे झालाय. तर शुक्रवारच्या व्यापारामध्ये एन एल सी इंडिया लिमिटेडचा शेअर दोन टक्क्यांच्या घसरणीसह दोनशे चाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. डीमार्ट. डीमार्टने डिसेंबर तिमाहीचे निकाल जाहीर केले. डिसेंबर तिमाहीत कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा सहा पॉईंट पाच टक्क्यांनी वाढून सातशे तेहतीस कोटी रुपयांवरून सातशे एक्क्याऐंशी कोटी रुपयांपर्यंत पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्न सतरा पॉईंट चार टक्क्यांनी वाढून तेरा हजार दोनशे सत्तेचाळीस कोटी रुपयांवरून पंधरा हजार पाचशे पासष्ट कोटी रुपयांपर्यंत वाढले. शुक्रवारी डीमार्टचा शेअर दोन पॉईंट ब्याण्णव टक्क्यांच्या घसरणीसह तीन हजार सातशे दोन पॉईंट पस्तीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. सनटेक रियालिटी. मुंबई स्थित रिअल इस्टेट डेव्हलपर कंपनी सनटेकच्या क्यू थ्री अपडेटनुसार तिसऱ्या तिमाहीत प्री सेल्समध्ये मागील वर्षीच्या तुलनेत चाळीस टक्क्यांनी वाढ झाली असून ती चारशे पंचावन्न कोटींवरून सहाशे पस्तीस कोटींवर गेली आहे. सप्टेंबर तिमाहीत हा आकडा पाचशे चोवीस कोटी इतका होता. त्याचवेळी आर्थिक वर्षातील पहिल्या तीन तिमाहींमध्ये प्री सेल्समध्ये चौतीस टक्क्यांची वाढ झाली असून ती मागील वर्षीच्या त्याच कालावधीत एक हजार दोनशे सदतीस कोटींवरून एक हजार सहाशे एकसष्ट कोटींवर पोहोचली आहे. शुक्रवारी सनटेक रियालिटीचा शेअर दोन पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यांच्या घसरणीसह चारशे ऐंशी पॉईंट पंचावन्न रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. J S W energy. J S W energy कंपनीने शुक्रवारी अधिग्रहणाबाबत मोठी घोषणा केली आहे. कंपनीची उपकंपनी जे एस डब्ल्यू निओ एनर्जीने हेटरो ग्रुपकडून एकशे पंचवीस मेगावॅट रिन्युएबल एनर्जी प्रकल्पांचे अधिग्रहण पूर्ण केले आहे. हा व्यवहार सुमारे सहाशे तीस कोटींच्या उद्योग मूल्यांवर म्हणजेच इंडस्ट्री व्हॅल्युएशनवर झाला आहे. हे अधिग्रहण आंध्र प्रदेश आणि महाराष्ट्रातील एकशे पंचवीस मेगावॅट क्षमतेच्या वाऱ्याच्या ऊर्जा प्रकल्पांशी म्हणजेच विंड एनर्जी प्रोजेक्ट पोर्टफोलिओशी संबंधित आहेत. या प्रकल्पांना दीर्घकालीन वीज खरेदी करार देखील आहेत.
शुक्रवारी जे एस डब्ल्यू एनर्जीचा शेअर दोन पॉईंट त्र्याहत्तर टक्क्यांच्या घसरणीसह पाचशे बेचाळीस पॉईंट पंचेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. I C I C I Lombard I C I C I Lombard general insurance कंपनीला कराच्या बाबतीत म्हणजे टॅक्सच्या बाबतीत मोठा दिलासा मिळालाय. शुक्रवारी कंपनीने सूचित केले की आयकर अपील आयुक्त म्हणजेच आयकर अपील कमिशनर मुंबई यांनी सुरू असलेल्या कर विवादांमध्ये कंपनीच्या बाजूने निर्णय दिला आहे. या निर्णयानंतर I C I C I लोम्बार्डच्या विवादित कराची जबाबदारी एकशे चौऱ्याहत्तर पॉईंट एकसष्ट कोटी कमी झाली आहे. हा दिलासा वित्तीय वर्ष दोन हजार बारा तेरा, दोन हजार पंधरा ते सोळा, दोन हजार सोळा ते सतरा आणि दोन हजार सतरा ते अठरा च्या कर विवादासंबंधी मिळाला आहे. शुक्रवारी I C I C I लोम्बार्डचा share एक पॉईंट अठरा टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार आठशे सहासष्ट रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ओला इलेक्ट्रिक ग्राहकांच्या तक्रारींच्या तपासादरम्यान ओला इलेक्ट्रिकला तिसरी नोटीस मिळाली आहे. Electric two wheeler company Ola electric mobility लिमिटेडने शुक्रवारी दहा जानेवारी रोजी सांगितले की तिला केंद्रीय ग्राहक संरक्षण प्राधिकरणकडून तिसरी नोटीस प्राप्त झाली आहे, ज्यामध्ये कंपनीच्या दहा हजारहून अधिक ग्राहकांच्या तक्रारींच्या तपासासंबंधी अतिरिक्त माहिती मागवली आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट पंच्याण्णव टक्क्यांच्या घसरणीसह त्र्याहत्तर पॉईंट बेचाळीस रुपयांच्या पातळीवर बंद झाले. Just dial local search engine सेगमेंटमध्ये मार्केट लीडर असलेली कंपनी जस्ट डायलने सांगितले की कंपनीला डिसेंबर तिमाहीत कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा बेचाळीस पॉईंट सात टक्क्यांनी वाढून ब्याण्णव कोटी रुपयांवरून एकशे एकतीस पॉईंट तीन कोटींपर्यंत पोहोचला आहे. तर कंपनीचे उत्पन्न आठ पॉईंट चार टक्क्यांनी वाढून दोनशे पासष्ट कोटींवरून दोनशे सत्याऐंशी पॉईंट तीन कोटींपर्यंत पोहोचले. शुक्रवारी जस्ट डायलचा शेअर तीन पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार चौतीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. वारी energies solar power P V module बनवणारी कंपनी वारी एनर्जीज लिमिटेडने दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी इनेल ग्रीन पॉवर डेव्हलपमेंट सोबत एक शेअर खरेदी करार केलाय, ज्याद्वारे इनेल ग्रीन पॉवर इंडिया प्रायव्हेट लिमिटेडच्या शंभर टक्के शेअर भांडवलाचे अधिग्रहण सातशे ब्याण्णव कोटीपर्यंतच्या एकूण रकमेच्या बदल्यात केले जाणार आहे. शुक्रवारी वारी एनर्जीजचा शेअर एक पॉईंट बावन्न टक्क्यांच्या घसरणीसह दोन हजार पाचशे एकसष्ट रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Poly Medicure medical surgical disposable devices बनवणारी कंपनी पॉली मेडिकेअरने शुक्रवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली आहे की कंपनीने हरियाणामध्ये सौर ऊर्जा प्रकल्प स्थापन करण्यासाठी A M P I N C and I पॉवरसोबत संयुक्त उपक्रम म्हणजे जॉईंट व्हेंचर करार केला आहे. कंपनीने सांगितले की संयुक्त उपक्रमात त्यांचे सव्वीस टक्के हिस्सेदारी असेल आणि उर्वरित चौऱ्याहत्तर टक्के हिस्सेदारी A M P I N C and I पॉवरकडे असेल. शुक्रवारी पॉलीमेडिकेअरचा शेअर शून्य पॉईंट एक्केचाळीस टक्क्यांच्या घसरणीसह दोन हजार सहाशे एकोणऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. इक्विनॉक्स इंडिया डेव्हलपमेंट. रिअल्टी क्षेत्रातील कंपनी इक्विनॉक्स इंडिया लिमिटेडने माहिती दिली आहे की वित्तीय वर्ष दोन हजार पंचवीसच्या तिसऱ्या तिमाहीत कंपनी नुकतीच तोट्यातून नफ्याकडे आली आहे. या कालावधीमध्ये कंपनीने बावीस पॉईंट एक कोटींचा नफा नोंदवला आहे. एका वर्षापूर्वी ह्या तिमाहीत कंपनीचा तोटा अडतीस पॉईंट सहा कोटी इतका होता. तर डिसेंबर तिमाहीत कंपनीचे उत्पन्नही वाढले. कंपनीचे उत्पन्न दोनशे अठ्ठ्याहत्तर पॉईंट पाच कोटींवर पोहोचले, जे मागील वर्षीच्या ह्या तिमाहीत शंभर पॉईंट सहा कोटी इतके होते. शुक्रवारी इक्विनॉक्स इंडिया डेव्हलपमेंटचा शेअर एक पॉईंट नव्याण्णव टक्क्यांच्या घसरणीसह एकशे बत्तीस पॉईंट पन्नास रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. P C B L chemical. P C B L chemical कंपनीने माहिती दिली आहे की वित्तीय वर्ष दोन हजार पंचवीसच्या तिसऱ्या तिमाहीत कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे, तर उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा तिसऱ्या तिमाहीत एकोणचाळीस पॉईंट एक टक्क्यांनी घटून त्र्याण्णव पॉईंट एक कोटी झालाय, जो मागील वर्षी याच तिमाहीत एकशे अठ्ठेचाळीस कोटी इतका होता. तर कंपनीचे उत्पन्न एकवीस पॉईंट तीन टक्क्यांनी वाढून एक हजार सहाशे छप्पन्न पॉईंट आठ कोटींवरून दोन हजार दहा कोटींपर्यंत पोहोचले. शुक्रवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट सत्तावन्न टक्क्यांच्या घसरणीसह तीनशे एक्क्याण्णव पॉईंट पंचवीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. कंपनीने निकालांसोबतच प्रति शेअर पाच पॉईंट पन्नास रुपयांचा लाभांश देखील जाहीर केला आहे. बायोकॉन. बायोकॉन कंपनीने माहिती दिली आहे की अमेरिकेच्या यू एस एफ डी एने बायोकॉन बायोलॉजिक्सच्या मलेशियाच्या जोहोर बहरू येथील इन्शुलिन सुविधेला व्हॉलंटरी ॲक्शन इंडिकेटेड म्हणून वर्गीकृत केले आहे. या युनिटचे निरीक्षण पंधरा ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दरम्यान करण्यात आले होते. कंपनीचा शेअर शुक्रवारी दोन पॉईंट एकाहत्तर टक्क्यांच्या घसरणीसह तीनशे साठ पॉईंट पन्नास रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इंटरआर्च बिल्डिंग प्रॉडक्ट्स कंपनीने माहिती दिली आहे की कंपनीला टाटा प्रोजेक्ट्स लिमिटेडकडून दोन ऑर्डर्स प्राप्त झाल्या आहेत. या माहितीनुसार पहिली order Tata Semiconductor Assembly and Testing Private लिमिटेडकडून मिळाली आहे आणि दुसरी ऑर्डर ॲग्रॅटास एनर्जी स्टोरेज सोल्युशन्सकडून मिळाली आहे. या दोन्ही प्रकल्पांमध्ये टाटा प्रोजेक्ट्स लिमिटेड एक ई पी सी कंत्राटदार आहे. शुक्रवारी इंटरआर्च बिल्डिंग प्रॉडक्ट्स लिमिटेडचा शेअर सात पॉईंट पंधरा टक्क्यांच्या घसरणीसह एक हजार पाचशे पासष्ट रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.